DY Patil university तळंदगेचे प्राध्यापक शंकर इंदुबाई सूर्याप्पा पुजारी यांना नुकतीच DY Patil university Talansade यांच्याकडून कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग विषयामध्ये PhD ही मानाची पदवी प्राप्त झाली. Precision agriculture using wireless sensor network, a contact based approach to banana plant हा त्यांचा PhDचा मुख्य विषय होता. यासाठी त्यांना PhD मार्गदर्शक डॉक्टर जयदीप पाटील यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. प्राध्यापक शंकर पुजारी हे सध्या DY Patil university Talansade येथे ॲडमिशन डायरेक्टर म्हणून कार्यरत आहेत. या संशोधनासंबंधित सांगताना प्राध्यापक पुजारी म्हणाले की, शेती हा विषय भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असून भारतीय अर्थव्यवस्थेच्या 18% GDP या शेतीवर आधारित आहे. भारतीय शेतकरी काबाड कष्ट करून करायला तयार आहे, परंतु त्यांच्या कष्टाच्या मानाने त्यांना शेतीपासून इन्कम मिळत नाही. संगणकाच्या ज्ञानाचा शेतकऱ्यांच्या त्यासाठी उपयोग करता येतो का, या उद्देशाने अद्ययावत अशा संगणक प्रणालीचा शेतीपूरक व्यवसायासाठी काय उपयोग करता येतो का, याबाबत अभ्यास करून आपला प्रबंध सादर केला. यामध्ये हवामानाच्या केळीच्या पिकावर होणारा परिणाम तसेच त्याबाबत घ्यावयाची काळजी आणि केळी पिकाच्या वाढीनुसार त्याला द्यावे लागणारे खते तसेच हवामानामध्ये काही बदल झाल्यास त्याची पूर्वसूचना मोबाईलद्वारे शेतकऱ्याला दिली जाते. त्यानुसार शेतकरी आपल्या पिकाची काळजी योग्य ते कीटकनाशक वापरून एखादा रोग येण्यापूर्वी घेऊ शकतो. यामुळे त्याचे रोगामुळे होणारे नुकसान कमी होते व एकूण उत्पादन वाढते. केळी पिकाबाबत, हवामानाबाबत तसेच कीटकनाशक वापरण्याबाबत सर्व माहिती शेतकऱ्याला मोबाईलद्वारे मिळत असल्यामुळे काही कारणास्तव शेतकरी बाहेरगावी जरी असला तरी त्याला सर्व माहिती मोबाईलच्या साहाय्याने मिळते. त्यानुसार शेतकरी आपल्या पिकाची काळजी घेऊ शकतो. तसेच ही माहिती विविध भाषेमध्ये उपलब्ध होत असल्यामुळे त्याचा उपयोग विविध राज्यातील शेतकऱ्यांना होईल. यासाठी अनेक कृषी तज्ज्ञांच्याकडून केळी पिकासंबंधित माहिती घेऊन सदरचा प्रोजेक्ट करण्यात आला आहे. डॉक्टर शंकर पुजारी यांनी आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्ये 9हून अधिक शोधनिबंध प्रसिद्ध केले आहेत, तर आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये महाराष्ट्राबरोबरच गोवा या ठिकाणी आपले संशोधन सादर केले आहे. त्यांनी शालेय शिक्षण जिल्हा परिषद शाळा कुंभोज व न्यू इंग्लिश स्कूल कुंभोज, उच्च माध्यमिक शिक्षण संभाजीराव माने ज्युनियर कॉलेज रुकडी, तर diploma in computer engineering ICRE Gargoti, अभियांत्रिकी पदवी शिक्षण संजीवन इंजिनिअरिंग कॉलेज पन्हाळा. त्यानंतर त्यांनी MTech in computer network ही पदव्युत्तर पदवी पुणे विद्यापीठमधून पूर्ण केली व DY Patil विद्यापीठातून आपले PhDपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. त्यांच्या या यशामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
पीएचडीसाठी शासकीय ॲग्रिकल्चर कॉलेज Kolhapur, सीमा बायोटेक तळंदगे, ॲग्रिकल्चर कॉलेज तळंदगे त्यांच्याकडूनही त्यांना याबाबत मार्गदर्शन मिळाले. यासाठी DY Patil शिक्षण समूहाचे प्रमुख डॉक्टर संजय डी पाटील, आमदार सतेज पाटील, ट्रस्टी ऋतुराज पाटील, विद्यापीठाचे कुलगुरू doctor A. K. Gupta sir, registrar doctor J. A. Khot sir, director academics doctor Sangram Patil sir, Sujit Sarnaik sir, परीक्षा प्रमुख doctor Gurunath Mote sir, doctor Murali Bhupathi sir तसेच डॉक्टर शंकर पुजारी यांच्या संपूर्ण कुटुंबाचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.